महिला ज्या येणाऱ्या जाणाऱ्या त्यांना त्याचा त्रास होतो, त्याबद्दल आपण पोलिसांशी काय चर्चा केलेली आहे?
आज आम्ही रामनगर पोलीस स्टेशन या पोलीस स्टेशनला मेडिकल असोसिएटचे भारताचे अध्यक्ष सन्माननीय आमचे गुरुवर आपाजी शिंदे साहेब आणि वाणी साहेब, संजय भोले हे सर्व शिष्टमंडळ आम्ही मेडिकल असोसिएशनच्या माध्यमातून या रामनगर पोलीस स्टेशनला निवेदन देण्यासाठी आलो होतो की जे नशेखोर लोक आहेत, नशेखोर मुलं आहेत आणि त्यांच्या कारवाई झाली पाहिजे. मी खरं तर मनापासून पोलीस स्टेशनचं मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो की त्यांनी जी केलेली कारवाई ही अतिशय चांगल्या प्रकारची कारवाई आहे. म्हणजे आपल्याकडचं 90 फीट रोड असेल, अनेक ठिकाणी गार्डन असेल, या ठिकाणी जे नशेखोर धांगडधिंगाडे करत असतात, मुलींची टिंगलटवाली करत असतात आणि मग त्यांच्यावर जी कारवाई चालू केली त्यामुळे या आपल्या परिमंडळ 3चे झोनचे सन्माननीय झेंडे साहेब आणि त्यांचं संपूर्ण पोलीस स्टेशन यांचं मनापासून आभार मानतो की अशा प्रकारे सगळीकडे कारवाई केली पाहिजे, अशा प्रकारे वचक ठेवला पाहिजे, जेणेकरून कुठल्याही प्रकारची अशी कृत्य होणार नाही. अशा जे नशेबाज आहेत, नशेखोर आहेत, हे कुठेतरी पळून जातील आणि कुठल्याही प्रकारचा धांगड न करता कुठल्याही प्रकारची कुठे दुर्घटना होणार नाही. आज अशी कारवाई केली आणि अशी कारवाई चालू असल्यामुळे मी पोलिसांचं मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो. आणि मी अजून सांगू इच्छितो की पोलिसांना जे जे सहकार्य लागेल, म्हणजे आमचे सामान्य नागरिक असेल, मेडिकल असोसिएट असेल, आम्ही असो, राजकीय क्षेत्रातील लोक, जे जे पोलिसांना सहकार्य लागेल ते सहकार्य करण्यास आम्ही तयार आहोत. फक्त या लोकांवर नशेखोरांना कारवाई झाली पाहिजे.
मेडिकलचा काय विषय होता? मेडिकल
सुक्याबरोबर ओलाही जळला जातो. जेव्हा आपण कारवाई करत असतो त्याबरोबर सुका जेव्हा जळतो त्याच्याबरोबर ओलाही जळला जातो त्याच्याबरोबर. म्हणून आपल्या एक मेडिकल असोसिएटचं एक दुकान आहे, त्याच्यात थोडीशी कारवाई झाली आणि ती कारवाई केल्यामुळे आम्ही सर्व मेडिकल असोसिएट सर्व सदस्य, वाणी असेल, संजय बोले असेल, आप्पा शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आलो होतो की अशी कारवाई होता कामा नये. आम्ही पोलिसांना समजून सांगितलं, पोलिसांशी आम्ही चर्चा केली, पोलिसांनी हेही सांगितलं की आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, आम्ही कडे तुम्हाला की बाबा याच्यात आंदोलन करायला आलो किंवा निषेध करायला आलो असं काही नाही, फक्त अशी कारवाई करताना तुम्ही थोडीशी माहिती घेतली पाहिजे आणि कोणावर अन्याय होणार नाही. कारण व्यापारी संघटना आहे ही अतिशय सौजन्य असे काम करत असतात, कुठल्याही प्रकारचे नशा आणि कुठल्या गोळ्या असे विकत नसतात आणि त्याप्रमाणे एक चांगल्या व्यक्तीवर थोडासा काल त्या याच्यात झालं, त्याच्यामुळे आम्ही निवेदन देण्यासाठी आलो होतो की बाबा कुठे कारवाई होता का.
असे असे विषय तुम्ही मागे आले होते, त्यानंतर फुटेज आले होते किंवा न्यूज आले होते.
नाही, काय बघा, ह्या आज आमच्या आमदारांनी ओपनली राजेश मोरे सांगितलं की आजही डोंबिवलीमध्ये म्हणा, आमच्या कल्याण कमिशनरेट एरियामध्ये म्हणा किंवा पूर्ण ठाणे जिल्ह्यात म्हणा, की आजही या आपली जी काही तरुण मुलं आहेत, जे बेकार आहेत किंवा उन्हाळ आहेत किंवा बसतात, यांना फार इझिली अफीम, चरस, गांजा इझिली मिळतात. आणि ही जी ठिकाणं आहेत ती मग पानपट्ट्या असतील, काही असे चोरून लपून धंदा काढायला लोक आहेत. आणि राजेश मोरेंनी आज ठणकून सांगितलं की अशा लोकांना तुम्ही शोधा, त्यांच्यावर कारवाई करा, त्यासाठी तुम्हाला जी काही मदत लागेल.